नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हडप्पा संस्कृतीमधील प्रश्नांच्या सिरीजमधील पार्ट 2 पाहणार आहोत. ठीक आहे, यापूर्वीचा व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर तुम्ही पाहून घ्या. या दोन पार्टमध्ये हडप्पा संस्कृतीवरील सर्वच्या सर्व प्रश्न आपण घेतलेले आहेत. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला एक्झाममध्ये दुसरा कोणताही प्रश्न येणार नाही. आणि याची PDF तुम्हाला हवी असेल तर तुम्ही खाली कमेंट करा PDF म्हणून, मी तुम्हाला सांगेन की याची PDF तुम्हाला कशी भेटेल. आजच्या व्हिडिओमधील प्रश्न सुरू करण्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करून जेणेकरून ज्यांनी ग्रुप डीचा फॉर्म भरलेला आहे त्यांना फायदा होईल आणि मराठीमधून त्यांना सर्वच्या सर्व मटेरियल अवेलेबल होईल, यासाठी त्यांना मदत मिळेल. प्रश्न आहे, सिंधू संस्कृतीतील प्राण्यांच्या कोणत्या आकृती विशेष प्रसिद्ध आहेत? सिंधू संस्कृतीमधील प्राण्यांच्या कोणत्या आकृती विशेष प्रसिद्ध आहेत? उत्तर आहे गेंडा आणि हत्ती. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, हडप्पा संस्कृतीतील कोणते ठिकाण रथचक्राच्या खुणेसाठी प्रसिद्ध आहे? हडप्पा संस्कृतीतील कोणते ठिकाण रथचक्राच्या खुणेसाठी प्रसिद्ध आहे? उत्तर आहे कालीबंगन. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, सिंधू संस्कृतीमध्ये आढळलेले नृत्य करणारी मुलगी ची मूर्ती कोणत्या धातूपासून बनवली आहे? आन्सर आहे कांस्य. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, हडप्पा संस्कृतीतील नगर नियोजनाची रचना कोणत्या प्रकारची होती? हडप्पा संस्कृतीतील नगर नियोजनाची रचना ही जाळ्यासारखी होती, ग्रीड पद्धतीची होती. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, सिंधू संस्कृतीतील व्यापार कशाच्या आधारे चालत होता? सिंधू संस्कृतीतील व्यापार हा वजन आणि माप यांच्या आधारे चालत होता. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, सिंधू संस्कृतीतील लोक कोणत्या रंगाचा वापर भांडी सजवण्यासाठी करत असत? सिंधू संस्कृतीतील लोक कोणत्या रंगाचा वापर भांडी सजवण्यासाठी करत असत? उत्तर आहे लाल आणि काळा रंग. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, सिंधू संस्कृतीतील प्रमुख अन्नधान्य कोणते होते? सिंधू संस्कृतीतील प्रमुख अन्नधान्य हे गहू आणि जव होते. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, सिंधू संस्कृतीतील महिलांचा पोशाख कशापासून बनलेला असायचा? सिंधू संस्कृतीतील महिलांचा पोशाख हा कापसापासून बनलेला असायचा. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, हडप्पा संस्कृतीत आढळणाऱ्या शिक्क्यांवर कोणत्या लिपीतील चिन्हे आहेत? हडप्पा संस्कृतीत आढळणाऱ्या शिक्क्यांवर सिंधू लिपीतील चिन्हे आहेत. पर्याय क्रमांक डी याचं उत्तर आहे.
पुढील प्रश्न आहे, सिंधू संस्कृतीत कोणत्या देवतेची पूजा केली जात होती याचे पुरावे आहेत? सिंधू संस्कृतीत कोणत्या देवतेची पूजा केली जात होती याचे पुरावे आहेत? उत्तर आहे शिव. पर्याय क्रमांक 2 याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, सिंधू संस्कृतीत पुरलेल्या मूर्तांबरोबर कोणत्या वस्तू ठेवलेल्या आढळल्या? सिंधू संस्कृतीत पुरलेल्या मूर्तांबरोबर कोणत्या वस्तू ठेवलेल्या आढळल्या? उत्तर आहे अन्न आणि दागिने. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, सिंधू संस्कृतीत स्टेपवेल म्हणजे काय? सिंधू संस्कृतीत स्टेपवेल म्हणजे काय? उत्तर आहे पाण्याच्या साठवण्याचा सोपा मार्ग. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, हडप्पा संस्कृतीतील कोणते ठिकाण गुजरातमध्ये आहे? हडप्पा संस्कृतीतील कोणते ठिकाण गुजरातमध्ये आहे? उत्तर आहे लोथल हे ठिकाण गुजरातमध्ये आहे. पुढील प्रश्न आहे, सिंधू संस्कृतीतील कोणती वस्तू व्यापारासाठी सर्वात महत्त्वाची होती? सिंधू संस्कृतीतील कोणती वस्तू व्यापारासाठी सर्वात महत्त्वाची होती? उत्तर आहे कापूस. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, हडप्पा संस्कृतीच्या नगरांची रचना मुख्यतः कशावर आधारित होती? हडप्पा संस्कृतीच्या नगरांची रचना मुख्यतः सुरक्षेच्या दृष्टीने आधारित होती. पर्याय क्रमांक डी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, सिंधू संस्कृतीतील जलव्यवस्था कशामुळे प्रसिद्ध होती? सिंधू संस्कृतीतील जलव्यवस्था ही विहिरी आणि जलतरण तलाव यामुळे प्रसिद्ध होती. नेक्स्ट क्वेश्चन आहे, सिंधू संस्कृतीतील लोक वापरत असलेल्या शिक्क्यांचा वापर कोणत्या कारणासाठी होता? सिंधू संस्कृतीतील लोक वापरत असलेल्या शिक्क्यांचा वापर कोणत्या कारणासाठी होत होता? उत्तर आहे व्यापार आणि ओळख. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, हडप्पा संस्कृतीच्या लोकांची जीवनशैली कशामुळे समजते? हडप्पा संस्कृतीच्या लोकांची जीवनशैली ही उत्खननातून सापडलेल्या वस्तूमुळे समजते. पुढील प्रश्न आहे, सिंधू संस्कृतीतील कोणते ठिकाण दोन भागामध्ये विभागलेले होते? उत्तर आहे मोहनजोदाडो. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. हे जे आहे ते उंच शहर आणि निम्न शहर यामध्ये विभागलेलं होतं. नेक्स्ट क्वेश्चन आहे, सिंधू संस्कृतीतील काय घडलेले दिसते जे संस्कृतीच्या समाप्तीचे कारण ठरू शकते? उत्तर आहे मोठा पूर. असे मानले जाते की सिंधू संस्कृती जी आहे ते पुरामुळे नष्ट झाली. पुढील प्रश्न आहे, सिंधू संस्कृतीतील कोणती वास्तू धार्मिक उद्देशासाठी वापरली जात होती असे मानले जाते? उत्तर आहे महान स्नानगृह. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, सिंधू संस्कृतीचा समाज कोणत्या प्रकारचा होता? सिंधू संस्कृतीचा समाज हा पितृसत्ताक समाज होता. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे.
पुढील प्रश्न आहे, सिंधू संस्कृतीत कोणती वस्तू आयात केली जात होती? सिंधू संस्कृतीमध्ये अर्धमौल्यवान दगड आयात केले जात होते. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, सिंधू संस्कृतीत कोणते खेळ करमणुकीचे साधन आढळते? सिंधू संस्कृतीमध्ये कोणते खेळ किंवा करमणुकीचे साधन आढळले आहे? उत्तर आहे पासा आणि फिरकी खेळणी. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, सिंधू संस्कृतीची समाप्ती झाल्यावर पुढे कोणती संस्कृती उदयास आली? सिंधू संस्कृतीची समाप्ती झाल्यावर पुढे वैदिक संस्कृती अस्तित्वात आली, उदयास आली. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 25 प्रश्न पाहिलेले आहेत. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये 25 म्हणजेच टोटल 50 क्वेश्चन्स आपण हडप्पा संस्कृती किंवा सिंधू संस्कृतीवर आधारित पाहिलेले आहे. तर सिंधू संस्कृतीवरील किंवा हडप्पा संस्कृतीवरील प्रश्नांची सिरीज आपली आज संपलेली आहे. यापुढच्या व्हिडिओमध्ये आपण वैदिक संस्कृती सुरू करणार आहोत. वैदिक संस्कृतीवर आधारित सर्वच्या सर्व क्वेश्चन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा.